अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य निकम साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली करणं, मला वाटतं की या संदर्भामध्ये शासनाचा एक विहित नियम आहे. त्या नियमाप्रमाणे बदली करणं त्या ठिकाणी अनुज्ञेय आहे आणि ही बदली होत असताना जोपर्यंत ज्याची बदली झाली त्याचं मूळ जी शाळा आहे ती शाळा जोपर्यंत टप्प्या अनुदानावर येत नाही किंवा ज्या टप्पा अनुदानावर मूळ शाळा आहे त्या पद्धतीनेच बदली झालेल्या ठिकाणी सुद्धा त्या टप्प्याद्वारेच त्याला त्या ठिकाणी अनुदान दे अपेक्षित आहे. आणि निकम साहेबांना हे पण माहीत आहे की जेवढं टप्पा अनुदान त्या ठिकाणी त्याला दिलं जात आहे, उर्वरित त्याचा पूर्ण पगार त्या ठिकाणी देणं. उदाहरणार्थ एखाद्या शिक्षकाला जर वीस टक्के अनुदान टप्पा अनुदान मिळत असेल तर ऐंशी टक्के त्या शिक्षक बांधवाला संस्था चालक संस्थेच्या माध्यमातून त्याचं वेतन देणं अपेक्षित आहे. एखाद्या शिक्षक बांधव जर चाळीस टक्के अनुदानावर असेल, टप्प्यावर असेल तर साठ टक्के उर्वरित हे संस्थेच्या माध्यमातून त्याला देणं अपेक्षित आहे.